महानगरपालिका प्रशासनाच्या आश्वासनाची पूर्तता झाली नसल्यामुळं कर्मचारी संघ आक्रमक झालाय. अकरा एप्रिल रोजी दिलेल्या संपाच्या नोटिशीनंतरही मागण्या प्रलंबितच राहिल्यानं महापालिकेसमोर आंदोलन छेडण्यात आलंय. प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर एकोणीस जूनपासून काम बंद आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचारी संघानं यावेळी दिलाय. महानगरपालिका कर्मचारी संघ पुन्हा एकदा आक्रमक झालेला दिसतोय. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संघटनेनं एकूण तेवीस मागण्यांसह संपाची नोटीस दिली होती. त्यानंतर तेवीस एप्रिल आणि तीन जून रोजी झालेल्या प्रशासकीय चर्चांनंतर प्रशासनानं मागण्या मान्य करून काम वेळेत पूर्ण करण्याची ग्वाही दिली होती. मात्र मुदत संपूनही एकाही मागणीची पूर्तता झाली नसल्यानं कर्मचारी संघानं आता टप्प्याटप्प्यानं आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत मुख्य इमारतीसमोरील चौकात निदर्शनं झाली. त्यानंतर सतरा जूनपर्यंतही मागण्या मान्य झाल्या नसल्यामुळं संतप्त कर्मचाऱ्यांनी आज अठरा जून रोजी काळ्या फिती लावून निषेध व्यक्त केला. तर उद्या गुरुवारी एकोणीस जूनपासून कामकाज पूर्णतः थांबवून काम बंद आंदोलन सुरू करण्याचा इशारा संघटनेनं यावेळी दिलाय. मागण्या मान्य झाल्या नसल्यामुळं होणाऱ्या आंदोलनामुळं संस्थेचं कोणतंही नुकसान झाल्यास त्याची जबाबदारी पूर्णतः प्रशासनाचीच असेल, असंही संघटनेकडून सांगण्यात आलंय.